यशाकडे जाणारा रस्ता शोधण्यासाठी दृष्टी असावी लागते आणि अशी प्रगतिशील दृष्टी प्रयत्नांनी विकसित करावी लागते, असं मत संरक्षण संशोधन व विकास संस्थेचे निवृत्त शास्त्रज्ञ डॉक्टर भारतभूषण जोशी यांनी व्यक्त केलं आहे. लोणावळा येथील विद्यानिकेतन एज्युकेशन ट्रस्टच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या कल्पना चावला स्पेस अकादमीच्या उद्घाटन समारंभात ते बोलत होते. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट माधव भोंडे, उपाध्यक्ष नारायण भार्गव, संस्थेच्या कार्यकारिणीचे सदस्य आणि इस्रोचे निवृत्त शास्त्रज्ञ प्राध्यापक जगदीश चंद्र मठ, राजेंद्र चतुर्वेदी, पिंपरी चिंचवड सायन्स पार्क शिक्षणाधिकारी सुनील पोटे, विश्वस्त पंडित विद्यासागर, अभिनेत्री आणि संस्थेच्या विश्वस्त मीनाक्षी शेषाद्री, सचिव राधिका भोंडे आदी मान्यवर उपस्थित होते.
हॅलो एव्हरीवन, मी शुभम यादव आणि मी आता इथं बोर्ड ऑफ स्टडीचा मेंबर आहे. आणि खरं बघायला गेलं तर इथलं इन्फ्रास्ट्रक्चर आणि लॅब्स वगैरे ज्या काय आहेत त्या खरोखर आधुनिक आणि नवीन तंत्रज्ञानाने युक्त आहेत आणि बाकी सहजासहजी न मिळणाऱ्या खूप काही यंत्र इथं उपस्थित आहेत. सर्व मुलांनी त्यांचा लाभ घ्यावा आणि ते नक्कीच त्यांच्या येणाऱ्या भविष्यात त्यांना उपयोगी पडतील. आधुनिक तंत्रज्ञान जे काही आत्ता इस्रो असेल किंवा बाकीचे स्पेस एजन्सीज असतील जे आत्ता यूज करतायत ते सगळे तंत्रज्ञान इथं इंट्रोड्यूस करण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्या सगळ्या तंत्रज्ञानाचा येणारी मुलं आणि नवीन येणारे स्टुडंट नक्कीच फायदा घेतील आणि त्यांची शास्त्रज्ञाच्या दिशेने होणारी वाटचाल नक्कीच सुखकर होईल अशी अपेक्षा वाटते.
GSLV. Maybe you can contribute as a biologist or even an artist. And I'm really happy to see an artist on the trustee board here, Meenakshi ma'am. And that is what, when we were talking in the morning, I just said that STEM is now modified as STEAM, STEAM, where that A stands for arts. And it is one of the most essential things when you are learning science and technology and engineering and maths, because when you are also doing something with arts, your creativity goes up. And that is what is required when you work in science or technology.
Well, and today we are here. He got Bhargavji associated with him, who became a driver of this academy and drove this car very well.
भार्गव जी के बारे में जितना बोले उतना कम है. बोंडे
अकॅडमी या दोन्ही संस्था एकमेकांना आपल्या ज्ञान आणि आपल्या माहिती शेअरिंगसाठी दोन्ही संस्था एकत्र काम करणार आहेत. त्याबाबतचा MOU सुद्धा आदरणीय पुष्पंदू सरांच्या माध्यमातून झालेला आहे. या दोन्ही संस्था विज्ञान आणि मूलभूत खगोल विज्ञानाच्या माध्यमातून काम करत आहेत. आमची पिंपरी चिंचवड सायन्स पार्क ही संस्था चिंचवड या ठिकाणी विज्ञान प्रसाराचं गेले 12 वर्षापासून काम करत आहे आणि सर दरवर्षी जवळजवळ 3 लाख लोक या संस्थेला भेट देत असतात. आणि सांगायला या ठिकाणी विशेष बाब सांगावीशी वाटते की आमची संस्था ही सेल्फ सस्टेन आहे. कोणत्याही निधीशिवाय आम्ही 30 रुपयाच्या फक्त तिकीट शुल्कावर हे विज्ञान केंद्र चालवतो. आणि कल्पना चावला स्पेस अकॅडमी सुद्धा अशाच पद्धतीने सेल्फ सस्टेन 100% होणार आहे, कारण विद्या.